उस्मानाबाद जिल्हा कार्यालयासमोर हात जोडून विनंती करत तेर, ढोकीक, तडवळा, येडशी या चार गावातील गोरगरिबाला घोटभर पाणी द्या, तसंच गावासाठी तेरणा धरणातून पाणी पुरवठा योजनाचे लाईट बिल भरण्यासाठी शासनाकडून मिळालेली रक्कम तात्काळ भरणा करून योजना चालू करण्यासाठी चालू करावी अशी मागणी करत आमरण उपोषण करण्यात आलंय.
या प्रश्नाचा पाठपुरावा करून महाराष्ट्र शासनाकडून ठाकूर साहेबांच्या माध्यमातून बबनराव लोणीकर यांना भेटून 3.75 कोटीचा निधी उपलब्ध करून घेतला. त्यामध्ये मोटार दुरुस्ती, पाईपलाईन दुरुस्ती आणि वीज बिल याचा समावेश आहे. ही रक्कम 17 जानेवारीलाच महाराष्ट्र शासनानं कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडं वर्ग केलेली आहे, परंतु तेव्हापासून या रकमेचा विनियोग करण्याची चालढकल होत आहे. त्यातही कमीत कमी 6 लाख रुपये जरी वीज वितरणला दिले तरीही योजना लवकरात लवकर चालू झाली असती. पण केवळ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे या चार गावाच्या सरपंचाच्या विरुद्ध असल्यामुळे आणि त्यातली त्यात सुकाणू समितीचे अध्यक्ष खटावकर साहेब यांच्या विरोधात या जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असल्यामुळं जाणीवपूर्वक जिल्हा परिषदेमधून हा निधी महावितरणकडे भरला जात नाही आणि महावितरणकडे निधी न भरल्यामुळे वीज कनेक्शन मिळत नाही व पाणी चालू होत नाही. हा अन्याय आणि या अन्यायाविरोधात आजचे उपोषण आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर पाणी चालू व्हावं म्हणून वारंवार जिल्हाधिकाऱ्याला भेटल्यानंतर त्यांनी ही रक्कम वर्ग करण्याबाबत शिओ साहेबांना विनंती केली, परंतु जिल्हा परिषदेचे पदाधिकारी जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत आहेत आणि चार गावाला केवळ राजकीय सूडबुद्धीनं त्रास देत आहेत, म्हणून त्या निषेधार्थ आजचं उपोषण आहे. आम्ही उपोषण करते परत एकदा जिल्हा परिषद प्रशासनाला शिओंना विनंती करतो की या उपोषणाची जाणीव ठेवून त्वरित वीज बिल भरावे व चार गावचा पाणी पुरवठा चालू करावा.
लाईट बिलाचा, तर लाईट बिलासाठी त्यांनी मदत पुनर्वसनमधून त्याचे पैसे दिलेले आहेत. महाराष्ट्र शासनानं जिल्हाधिकाऱ्याकडून त्याचे पैसे एक महिना झालं 6/2/2019 रोजी जिल्हा परिषद वर्ग केले आहेत. परंतु फक्त राजकीय दोषापोटी राणा जगजितसिंह पाटील, अर्चना पाटील हे राजकारण करत आहेत. चारही ग्रामपंचायतीच्या विरोधात असल्यामुळं महाराष्ट्र शासनानं पैसे देऊन जर जिल्हा परिषद एक एक महिना वापरीत असेल, पैसे भरीत नसेल आणि ह्या चार गावाला वेठीस धरीत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव असं कोणतं नसेल वाटतं मला. कारण आम्ही चारही गावचे सरपंच या ठिकाणी आज उपोषणासाठी बसलेलो आहेत.
आम्हाला एवढंच म्हणायचं की शासनानं पैसे दिले असताना एक महिना जर ही टंचाईमधून आज आपण टंचाईमधून एक कक्ष स्थापन केलेला आहे, कुठल्याही प्रकारची अडचण असेल, टँकर असेल तर तात्काळ 24 तासाच्या आत मंजूर करा असे मुख्यमंत्र्यांचे आदेश असताना सुद्धा एक आमदाराच्या आणि एक जिल्हा परिषदच्या आरमोठे भूमिकामुळं जर आम्हाला चार गावातील लोकांना पाण्यासाठी भटभट हिंडावं लागत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं कुठलंही नसेल असं मला वाटतं.